आखाडा बाळापूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते अहजर पठाण यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत आखाडा बाळापूर जवळच असलेल्या इलियासनगर, साईनगर व परिसर शेवाळा ग्रामपंचायत हद्दीत येत असल्याने नागरिकांना सुविधा मिळणे कठीण झाले आहे. त्यामुळे वसाहतीचा आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समावेश करावा अशी जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या ठिकाणी प्रत्येक धर्माची प्रार्थना स्थळे सुद्धा आहेत. शिवाय गेल्या 15 ते 20 वर्षापासून या नागरिकांची मतदाने आखाडा बाळापूर येथे होत आहे. महसुलीदृष्ट्या या नागरिकांचे राहत असलेली जमीन व घरे शेवाळा ग्रामपंचायत अंतर्गत येते, परंतु भौगोलिकदृष्ट्या आखाडा बाळापूर ग्रामपंचायत अंतर्गत पुरवत आहे. उदाहरणार्थ घराची नोंद, नमुना नंबर 8, घरपट्टी, नळपट्टी, बी जाधव प्रकारचे कर शेवाळा ग्रामपंचायत नागरिकांकडून भरून घेत आहे. इलियासनगर, साईनगर ग्रामपंचायत आखाडा बाळापूरच्या जवळच असल्याने शासनाने आखाडा बाळापूरमध्ये समाविष्ट करून घेण्याबद्दल निवेदन दिले. शासनाने योग्य ते निर्णय लवकरात लवकर घ्यावा, अन्यथा इलियासनगर येथील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी अहजर पठाण, विजय बोंढारे पाटील, जहीर राज, गुरफान कुरेशी, विठ्ठल पंडित, अमित कादरी, शेख एजाज, सय्यद अक्रम उपस्थित होते.
बऱ्याचपैकी कामं होत नाहीत. ह्याच्यासाठीच आमची ही प्रमुख मागणी आहे की तो जो भाग आहे तो भाग बाळापूर ग्रामपंचायतमध्ये ऍडमिट होऊन जावा. मतदानाचा अजिबात भाग नाही. आम्ही तर त्यांना प्रामाणिक सांगितलं की या वस्तीमधील जे लोक आहेत त्यांचं पूर्ण मतदान तुम्ही शेवाळा ग्रामपंचायतमध्ये डायव्हर्ट करून घ्या म्हणून असं म्हणजे प्रामाणिक सांगितलेलं आहे. पण त्यांना ते मतदानाचा विषय नाही आहे तो. त्यांचं म्हणणं बा आमची आर्थिक उलाढाल आखाडा बाळापूरच्या त्या काही म्हणजे एरियामध्ये हे होते, पण तिथं परिस्थिती अशी व्हायली, आर्थिक उलाढाल करून घ्यायलेत पण त्यांचे कामं कोण करायचे हे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तिथं मुरमाची समस्या आहे. थोडं बी पाणी झालं तर लोकांच्या घरामध्ये पाणी पाणी साचते, आळ्या होतात, त्यांच्या आरोग्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न येतो. त्याच्यामुळे हा भाग बाळापूरमध्ये राहावा ही सर्वांची म्हणजे प्रामाणिक इच्छा आहे. याच्यात कुठलं राजकारण नाही, असं कोणतं काही नेत्याचं काही नाही. आता आम्ही जे आहोत त्याच्यापैकी बहुतांश लोक सर्व पक्षीय लोक आहोत आम्ही. हेतू सर्वांचा प्रामाणिक आहे, त्याच्यामुळं ह्या हालचाली चालल्यात आमच्या. आमदार साहेबांना निवेदन देण्यापेक्षा आमदार साहेबांना आम्ही प्रामाणिक सांगितलं की तुम्ही त्या त्या एरियाचा सर्वे करा. बाळापूरवासियांच्या नेत्यांच्या म्हणण्यावर जाऊ नका आणि जे जे कुठले ते बाजूचे जे शेवाळा काय आहेत ते त्यांच्याही म्हणण्यावर जाऊ नका. तुम्ही सर्वे करा, लोक काय म्हणतात बघा, त्या लोकांची परिस्थिती बघा, त्या एरियाचा म्हणजे कुठले कुठले त्यांना सुविधा द्यावं लागते हे बघून ठरवा, असं आम्ही आमदार साहेबांना प्रामाणिक सांगितलं. हे सगळं सर्व सर्व झाल्यावर, सर्वे झाल्यावर आपण ठरवून घ्या असं प्रामाणिक सांगून दिलं.
आम्ही सर्वजण आखाडा बाळापूर रहिवासी आहोत. आखाडा बाळापासून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो. आमची विशेष मागणी आहे, ते आखाडा बाळापूर वार्ड क्रमांक 6 मध्ये 10 वर्षापासून सदस्य आहे. तिथं त्या एरियामध्ये शेवाळा सर्व नंबर येते. त्याच्यामध्ये इलियासनगर, साईनगर, माधवनगर हे जवळपास वस्ती 20 वर्षापासून आहे. 20 वर्षापासून या लोकांचे सगळे मतदान बाळापूरला, त्यांची जन्मनोंद बाळापूरला, ते रहिवासी बाळापूरला, त्यांना पाणी बाळापूर पुरवते, त्याला वीज बिल पूर्ण विद्युत बाळापूर देते. आणि काही भागामध्ये आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये काही विकास कामं तिथे बाळापूर माध्यमातून केलेली आहेत. आज जवळपास असं व्हायलं की आज 5 वर्षामध्ये तिथे काम विकास झालेला नाही. त्याचं कारण एकमेव आहे, शेवाळा ग्रामपंचायतचं म्हणणं असं आहे की त्यांनी प्रत्येक जागी आपले ग्रामपंचायत मार्फत ठराव लेटर दिले की इथं कोणत्याही माध्यमातून बाळापूर माध्यमातून इथं विकास काम करण्यात येऊ नये, जेणेकरून हे शेवाळा ग्रामपंचायतमध्ये येते. त्यांचा या विकास याच्यामुळं आमचं असं नुकसान जनतेचं व्हायला तिथं विकास नाही आणि टॅक्स हा हे लोक शेवाळ्याला भरतात आणि ग्रामपंचायत त्यांना सुविधा देते. याच्यामुळे देते की हे लोक आम्हाला मतदान करतात आणि हे बाळापूरचे रहिवासी असल्यामुळे त्यांना वारंवार सांगून बी ते काही तिथं विकास करण झाले. तर आम्ही प्रमुख मागणी आमदार साहेबाकडे बी केली, कलेक्टर साहेबांची मी निवेदन मार्फत बी मागणी करत आहोत की आपण आपल्या माध्यमातून तिथं काही कर्मचारी पाहून परिस्थिती बघावी आणि त्याच विषयावर चौकल आम्हाला काय ते चौकशी सांगावी की बाबा तिथं कसं व्हायलं की काही लोकांचं म्हणणं आहे की हे जोडू नका, ते जोडू नका, ते उद्देश आमचा नाही. शेवाळा ग्राम जे इलियासनगर, साईनगर जे लोक आहेत ते शेवाळा पल्लाली मतदान करायला तयार आहेत, त्यांना तिकडे जोडा, मात्र ते लोकांची जी परेशानी व्हायली त्यांना दूर करावं लागेल. असं राहील की आम्ही निवेदनमध्ये तर त्यांना सांगितलं, जर हे झालं नाही तर आम्हाला नाईलाजानं उपोषणाला बसायला लागेल. आमची प्रमुख मागणी राहील की येणारे 24 तारखेला जानेवारीला आम्ही कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करू.
बाळापूर शहरामध्ये येणारे इलियासनगर, साईनगर आणि माधवनगर या ज्या तीन वस्त्या आहेत त्या वार्ड क्रमांक आखाडा बाळापूरच्या वार्ड क्रमांक 6चा काही भाग आणि वार्ड क्रमांक 1चा काही भाग आहे. येथे जवळपास 20 वर्षापासून मानवी वस्ती आहे, परंतु परिस्थिती त्या ठिकाणी या तीन नगरची अशी आहे की त्याची भौगोलिक स्थिती जी आहे ते सर्वे नंबर हे शिवाळ्यामध्ये येतात आणि शेवाळा ग्रामपंचायत अंतर्गत ही जागा येत असल्यामुळं त्यांच्या घराच्या नोंदी ह्या शेवाळा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आहेत. आणि गेल्या 20 वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात. त्या इलियासनगर, माधवनगर आणि साईनगर या साईनगरच्या एरियांना आखाडा बाळापूर ग्रामपंचायत आपापल्या परीनं वीज, पाणी आणि इतर सुविधा, रस्ते नाल्याच्या सुविधा पुरवते. परंतु मात्र त्या लोकांना कर हा शेवाळा ग्रामपंचायतला भरावा लागतो आणि शेवाळा ग्रामपंचायतला कर भरून सुद्धा शेवाळा ग्रामपंचायत या ठिकाणी कुठल्याही प्रशासकीय काम होऊ देत नाही, कुठल्या कामाची एनओसी देत नाही. आणि एखाद्या माणसानं जर कुठे जर आखाडा बाळापूर जर ग्रामपंचायत या ठिकाणी काम करत असेल, तो तो अटकाव करण्याचा प्रयत्न या दोन्ही ग्रामपंचायत माध्यमातून होत आहे. परंतु या तिन्ही नगरच्या आमच्या सगळ्या रहिवाशाचा आमचं असं म्हणणं आहे की जर आमचं रहिवासी, आमचं आधार कार्ड, आमचं घरकुल हे आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मंजूर करते आणि आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मंजूर करत असताना त्याला त्याचा नमुना नंबर 8 आम्हाला शेवाळ्याचा लागतो. पण शेवाळ्याचा 8 नंबर लागल्याच्या नंतर संबंधित गटविकास अधिकारी असो की जिल्हा परिषदेची घरकुल पुरवणारी यंत्रणा असो, ही यंत्रणा एका जागचं 8 नंबर आणि एका जागचं रहिवासी, याच्यामुळे त्या लोकांना आम्हाला कुठलाही या तिन्ही नगरच्या लोकांना कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये आमची अशी अवस्था झाल्यामुळं आमच्या सर्व रहिवाशांची अशी मागणी आहे की पूर्ण सर्वे नंबर तुम्हाला जर घेता नाही आला तर आम्ही आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये गेल्या 20 वर्षापासून जिथं आम्ही मतदान करतो, म्हणून आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात यावं. जर आम्हाला आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही तर आम्ही आमरण उपोषणासोबत कुठलाही टॅक्स यानंतर शेवाळा ग्रामपंचायत आम्ही भरणार नाही. आम्ही शेवाळा ग्रामपंचायतला कुठलाही सहकार्य करणार नाही. आणि आखाडा बाळापूर ग्रामपंचायत सुद्धा आमची विनंती आहे, आखाडा बाळापूर ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे की या तिन्ही नगराचा बाळापूर ग्रामपंचायत समावेश करण्यात यावा, म्हणून आमची जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे आखाडा बाळापूर वासीच्या वतीनं की या तिन्ही नगरचा समावेश हा आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये करावा आणि आमच्या सगळ्या समस्या दूर कराव्या.